आज मी तुम्हाला nadedमध्ये घडलेल्या एका घटनेबद्दल सांगणार आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साईनाथ नुन्नेवार हा तरुण आपल्या मोबाईलवरून थेट एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर फोन करतो आणि तो म्हणतो, साहेब, माझ्या पत्नीच्या त्रासाला मी कंटाळलो आहे. आता मला जगायचं नाहीये, मी आत्महत्या करणार आहे. हे ऐकून पोलीस हादरून जातात. ते त्याला समजावण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न करतात. जवळपास अर्धा तास संवाद सुरू राहतो, पण अचानक साईनाथ पुलावर चढतो आणि थेट गोदावरी नदीत उडी मारतो. साईनाथ नुन्नेवार nadedच्या शारदानगर भागात राहत होता. घराची परिस्थिती साधी, आई-वडील मजुरी करत राहते. तो स्वतः हार्डवेअरच्या दुकानात काम करत होता, आप करून आपलं घर सांभाळत होता. तो मेहनती आणि शांत, जबाबदार असा तो मुलगा होता. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तो साईनाथचं लग्न झालं होतं. वधूचं नाव राजश्री, राहणार जाहूर, तालुका मुखेड. सुरुवातीला सगळं सुरळीत वाटलं, पण काही महिन्यातच सासरात भांडणं आणि पैशासाठी दबाव सुरू झाला. कुटुंबाने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार पत्नी आणि तिच्या नातेवाईकांकडून पन्नास हजार रुपयाची मागणी केली जात होती. पैसे नाही दिले तर छळ प्रकरण दाखल करू अशा धमक्या दिल्या जात होत्या. या सगळ्यामुळे साईनाथ प्रचंड मानसिक तणावात गेला. घटनेच्या दोन दिवस आधी त्याने गोळ्या खाऊनही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा तो वाचला. दहा सप्टेंबरच्या दिवशी मात्र त्याने थेट पुलावरून उडी मारण्याचा निर्णय घेतला. त्याच्या त्याच क्षणी नदीच्या प्रवाहामुळे तो सापडला नाही. शोध मोहीम सुरू होती. दोन पोली दिवसांनी म्हणजेच बारा सप्टेंबरला बोढर परिसरात पुलापासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या खिशातून मोबाईल आणि एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीत त्याने स्पष्ट लिहिलं होतं, पत्नी आणि सासरकडील सततच्या त्रासामुळे मी आत्महत्या करत आहे. आई संगीता नुन्नेवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पत्नी राजश्री नुन्नेवार, सासू अनिता पांचाळ आणि मेहुणे शंकर योगेश पांचाळ यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे गुन्हा नोंदवला आहे. सध्या हा तपास पोलिसांच्या कोक्यात चालू आहे. मित्रांनो, ही घटना आपल्याला मोठा धडा देऊन जाते. घरगुती वाद, पैशासाठी केलेला दबाव आणि सततच्या धमक्या हे केवळ तणाव नसून कधीकधी थेट एखाद्याच्या जीवावर उठतात. संवाद न होणे, एकामेकांना न ऐकणे आणि रागातून घेतलेला निर्णय यामुळे तरुण पिढी हताश होते. मित्रांनो, जर कोणीही अशा परिस्थितीत सापडलं असेल तर एकटं राहू नका, मदत मागा, कुटुंबाशी, मित्राशी बोला, कायद्याचा आधार घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, आयुष्य संपवणं हा कधीच उपाय नसतो. आयुष्य अनमोल आहे, ते वाचवणं हेच खरं धाडसी निर्णय आहे. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.